मित्रांनो, वैभववाडी पूर्ण भरलेली आहे कचाकच.
सगळंच भरलेलं आहे. लोक म्हणजे गणपतीला जे चाकरमानी येत आहेत त्यांचे रिकामी खाली करत आहे वैभववाडी.
पण आपला का ना कोटा पूर्ण करतो दुकानदार वाटतं वर्षाचा इकडं गणपतीत ना आणि शिमग्यात ना नाही एकदाच कमवून घ्यायचा कचकचीत.
एकदम कमवून घेतो. गाडी आहे का बघ आपली.
गाडी आपली कोण उचलत ते का उचलू आम्ही. Welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मित्रमंडळी, कशात माहीत ना, मजा तर राहायला पाहिजे. तर मित्रांनो, सकाळी सकाळी आठ वाजलेले आहेत. सुप्रभात सगळ्यांना. तर मित्रांनो, आलो आहे मामाकडे, काल संध्याकाळीच आलो आहे. तर डोळे बघ कसे झाले आहेत. साडेचार वाजता सकाळी झोपलो आहे, कारण का भजनाच्या बाऱ्या जेवढ्या होतात ना तर काय सांगू. तर भरपूर मजा आली मामाकडे, भरपूर भजनाला वगैरे मजा येते, कारण का जास्त म्हणून त्यामुळे मी जास्तीत जास्त मामाकडेच असतो. तर उठलो आहे आठ साडेआठला आणि अंघोळ वगैरे करून आता चाललो आहे दुर्वा काढायला, कारण का दुर्वाचा हार वगैरे करतो. कारण का मामाकडे जेव्हा येतो ना कधी पण तेव्हा मीच फुलारा काढायला जातो. आणि पहिल्या दिवसापासून दुर्वाचा हार नाही केला होता, कारण का मी नसल्यामुळे इथं इथं दुर्वा लवकर भेटत नाही, तर जावे लागेल शोधायला. तर दुर्वा भेटल्यानंतर दुर्वाचा हार वगैरे करून घालू, त्यानंतर बघू ब्लॉग कसा होता येतो. पाऊस तर लागलाय बेफाम, सकाळ काल नव्हता पूर्ण दिवस, पण आज थोडा सकाळपासून पाऊस लागताय. तर बघूया, पाऊस जर नसला तर संध्याकाळी खे कुर्ल्यात जाऊ भेटत, तर पाऊस असला तर मुश्किल आहे. तर जाऊया पहिला आधी दुर्वा वगैरे काढूया आणि तुम्हाला नेचर दाखवतो किती मस्त झाला आहे तो. भात शेती पण दाखवतो, कारण का आता भात पण चांगला पोसावलेला आहे. वातावरण बघा आणि कसा मस्तपैकी हिरवागार झाला आहे. आणि पाऊस सकाळपासून थोडा थोडा लागत होता, तर मस्त थंड वाटतंय. इकडे आहे मामाचा घर आणि हा इकडं भात आमचा भात आहे हा. तर थोडा थोडा पोसावला आहे बघा, केसरावर छोटी छोटी दिसतात ना, म्हणजे दसऱ्याच्या आसपास चांगलापणे थोडाफार तरी येत भात बहुतेक जग. आणि वाटते बघ कसं एक नंबर. कोकण होता सो सकाळी सकाळी
जेवण करू.
मग ये नाश्ता पण आहे की.
नाश्ता काय करणार?
<laughs> मामा उठला नाही अजून?
झाला काय जा
साडेचार वाजता आलो सकाळी, तिकडनं गेला होता ते
काही ना. होय.
भजना.
तुमच्याला तो साडेचार वाजले, कुर्ल्या फिरत बसला कुत्र्यासारखे.
<laughs> शिवरा बारका पण नाही उठला असत ना. तर ते दुर्वा ही दुर्वा काढू काही हा आडतय. तर मित्रांनो, हे बघा इकडे सगळी कारल्याचा बिरल्याचा तोशाचा याल आहे. मामाचा एक तोसा इकडे दिसलेला आहे, काढू काय गे? माका दिसलाय, तुमका दिसणारच नाही जा. हा तुम शेरो शेरून आवाज ऐकला वाटतं माझा, बोंबटूक सुरुवात केला. इकडं होता काय काढला ना वाटतं त्या दिवशी, दिला ना निवेद दिला ना देवा.
खंयचा खंयचा दाखव,
ते होता तीन काठी जवळ, माका पण आता दिसत नाही. हाय एवढा नक्की आहे काहीतरी.
खंयचा दाखव आधी पहिला.
होय ना, होय आहे, होय काहीतरी. इथं इथं
दोन तीन कुणी वाढला मावशी कुणी रे
कोणी आता चोर कमी होय.
बघ आधी गेला असं तर येईल पण मारू.
मामाच आम्हीच चोरता होता, मामाने मीच. ती काकडी तुमची काय पुढं ये जरा, काहीतरी बघितले होते रे यार. मामाच्या घराच्या पुढंच तुरवा भेटली ती काढूया आधी पटकन, लोका येऊच्या अगोदर, कारण का आज सगळेजण तुटून पडतील. ठीक आहे, एवढी दुर्वा बस झाली. दुर्वा कशी कुठे दाखवते बघा. हे बघा, ही जी पाकळी दिसताना हैसनं हैसनं उमागली आहे ती, उमागली म्हणजे उगळली आहे ती, तुटलेलाच आहे. हा बघा, हे बघा, ही कशी देवाक घालूक पण बरी आणि हार वगैरे करायलासाठी पण बरोबर परफेक्ट होता. तर मित्रांनो फायनली आपण एवढी काढला भाव, एवढी बस नाही होची, अजून थोडीशी लागत. जाऊया, बारकी उठली का बघूया मामाची पोरगी. आणि इकडं चायची पात बघा किती आहे ती, भरपूर. उठला बारका शिरू गया. ओ बबोय, हो उठा उठा, सकाळ झाली, सकाळ झाली. इकडे हो बुवा आला इथं, बुवाला बघ, ये ये सोड मामा. हे बुवाला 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 ये लवकर ये लवकर ये लवकर ये. हे बघ इकडं आला बघ,
तर रापूच दंड
हे बुवाला बघ बाबा, ये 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 खय बू, खय रे बुवा, होय बुवा.
कच्चा खाली
हे मामी रात्री भजन म्हणत होता, भजन हा रात्री भजन म्हणत होता.
पाचशे देते दे ना, बघितले ना, पाचशे रुपये, पाचशे दे.
तेवढंच आहेत माझ्या पाठी आहेत, तेवढंच
हा पाचशेच आहे ते, बस झाले आपल्याला.
तेवढंच आहेत.
हा आहे बाप्पा,
पप्पा कुठं आहे? काय आहे
पप्पाचा हाय विषय हार्ड आहे.
पप्पाचा विषय? हाडच आहे, कालपासून हाडच आहे आणि उद्या गौरी दिवशी अजून हाड होणार आहे.
हे घे टाळकं. तुळशीजवळ कर. तुळशीजवळ अगरबत्ती घेतली पेटवून. तुळशीजवळ अगर.
पाऊस तर काय आज थांबण्याचं नाव घेत नाही आहे, मरणाचं लागताय. आज तर काय उसळलेला दिसतंय बघा. अरे देवा, बाहेर पडताना मुसीबत आहे आता. सकाळपासून असाच पाऊस लागतोय मित्रांनो आणि बेफाम लागतोय. काल तर एक दिवस फक्त गॅप दिला आणि वाटला लागणार नाही दोन दिवस आता, तर काय ऐकत नाही. बेफ काय करतं गो?
जेवण.
काय जेवण?
किती भात.
पिठी भात. नाव काय तुझा? काय दश दशरथ. नाव काय तुझं? नाव काय
दत्तला चावी.
तुझं? नाव दशरथ साळवी. आणि पप्पाचं नाव काय?
पप्पा.
हा, पप्पाचं नाव पप्पा. किती आहेस तू?
अंगणवाडी.
अंगणवाडीत. <laughs> मित्रांनो आताच देवपूजा वगैरे करून झाली आहे, तर मस्तपैकी फ्रेश होऊन बाहेर बसलोय आता. आणि थोड्या वेळातच नैवेद्य झाला तर नैवेद्य दाखवीन मस्तपैकी. कारण काय बनवतात आपल्याकडे? शंकरपाळ्या बनवतात ना बाबू? मग घेऊन येता माका खाव का?
नाही.
जा घेऊन ये.
नाही पावल्याला.
कुठं जातं पावडरला? डिमांडमधनं जाऊन आलं? हा, डिमांडमधनं काय घेऊन आलीस?
काय येत नाही.
कायच नाही.
हा.
मग पावडर कशी नाही घेऊन आलीस ही?
वर ठेवलं.
कोणी?
अक्काने.
अक्काने.
बुद्धीचे.
कोण? <laughs> तर मित्रांनो, निवेद दाखवायचा आहे, निवेद बनवत आहेत. तर त्याच्या अगोदर वैभववाडीत जातोय, थोडंसं काम आहे. फॅन काल खराब झाला होता घरचा, तर तो घेऊन येतो फॅन. बघूया, त्याने रिपेरिंग केला ना काय, दोन दिवस झाले टाकून आहे. तर जाऊया, पण पावसानं कली लोड केला नाही भरपूर टाईम, आता जरा थांबला आहे. बघूया, अजय मामा येत आहे, त्याला घेऊन जाईल काय.
हा हा.
हां, तर चला जाऊया मग वैभववाडीत.
हा हा.
<laughs> काय? हा हा,
दाखवते.
काय तुझं नाव काय?
गट्टू दत्त चावी.
दत्तू दशसारी.
खर्च केला वाहन गाडी म्हटलं वाहनाचं म्हटलं म्हटलं काय तर काय बोलला,
हा, किती रे माणसं आहेत? अरे
उद्या खाली येत आहो आम्ही दादा मी. ठीक आहे, चला. दूध घेऊ का होता रे, अर्धा लिटर द्या, अर्धा लिटर.
किती घेतलं?
तीन समोसा घेतलेले आहेत गरमागरम.
गरमागरम गरमागरम. तेल काय माझ्या वाटत दोन दिवस तेल काय बदललेलं नाही वाटत. <laughs> मित्रांनो, वैभववाडी पूर्ण भरलेली आहे कचाकच.
सगळ्यात भरलेल्या म्हणजे गणपतीला जे चाकरमानी येत आहेत त्यांचे रिकामी खाली करत आहे वैभववाडी.
पण आपला का ना कोटा पूर्ण करतो दुकानदार वाटतं वर्षाचा इकडं गणपतीत ना आणि शिमग्यात ना, नाही एकदाच कमवून घ्यायचा कचकचीत.
एकदम कमवून घेतो. गाडी आहे काय बघ आपली.
गाडी आपली कोण उचलत ते का उचलू आम्ही?
असा अशा प्रकारे मित्र मी दूध घेतलेलं आहे.
<laughs>
पैसे संपलं
पैसे जपला तर घरात जाऊया.
रोज जर दोन चार.
अरे खड्डं काय ते बघ, वैभववाडीचे जाव. वैभववाडी पण आमची सुधारला नाही तर खड्ड्या.
करून ठेवीन म्हटलं.
हजार रुपये फक्त दिला ना वाटतं, फक्त बाकी काय.
चिकनचे.